नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. यंदाच्या दिवाळीचे विविध तिथी आणि मुहूर्त. दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसांवर आलाय. या सणात येणाऱ्या विविध तिथी आणि मुहूर्तांबद्दल अनेकांच्या मनात गोंधळ निर्माण झालाय. खरं म्हणजे दिवाळी ही वसुबारस ते भाऊबीज पर्यंत साजरी केली जाते. या काळात देवी लक्ष्मी आणि कुबेर देवाची विशेष पूजा केली जाते, म्हणूनच त्याला रात्रीचा उत्सव असंही म्हणतात. दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचे शुभ मुहूर्त. वसुबारस सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार, पूजा मुहूर्त पाच वाजून चौदा मिनिटांनी सकाळी ते पावणे आठ पर्यंत सायंकाळी. गुरुद्वादशी, धनत्रयोदशी, यमदीपदान अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवार, नरक चतुर्दशी, अभ्यंग स्नान, यमतर्पण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार, लक्ष्मी कुबेर पूजन एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार, लक्ष्मी पूजन मुहूर्त एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार दुपारी तीन ते साडेचार आणि सायंकाळी सहा ते पावणे नऊ पर्यंत. वही पूजन मुहूर्त बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार पहाटे तीन वीस ते सहा, सकाळी अकरा ते साडेबारा आणि सायंकाळी साडेसहा ते आठ. यमद्वितीया भाऊबीज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार, अश्विनी अमावस्या तिथी दोन हजार पंचवीस सुरुवात वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी आणि समाप्ती एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी.